नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Aundh येथील 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेवर तातडीने निधी मंजूर करावा, वंचित गावांचा समावेश करावा, येथील वंचित भागाला तातडीने न्याय द्यावा, तसेच येत्या अर्थसंकल्पात तरतूद न झाल्यास 22 गावे मुख्यमंत्र्यांच्या दारात दरेगावी बसणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. औंधसह 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेसाठी गेली अनेक वर्षे लढा सुरू आहे. मात्र अजूनपर्यंत या गावांना न्याय मिळाला नाही. कन्हेर जलाशयातून 7 जानेवारी 2022 रोजी 1.25 TMC पाणी आरक्षित करण्यात आले असून ही योजना पूर्ण क्षमतेने चालू होण्यासाठी निधी पडणे आवश्यक आहे. या मागणीसाठी मंगळवारी वडूजमध्ये हजारो शेतकऱ्यांचा जनसागर उसळला होता. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांची हजेरी होती. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, हरणाताई सुतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, शेती पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजी आमले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, डॉक्टर विवेक देशमुख, तानाजी देशमुख, पृथ्वीराज गोडसे, डॉक्टर महेश माने, सत्यवान कमाने, इम्रान बागबान, नवल थोरात, मकरंद बोडके, दाऊद मुल्ला, रासपचे अजित पाटील, संघर्ष समितीचे सदस्य आदींसह 22 गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले की सरकारला जाब विचारणे आपलं कर्तव्य आणि हक्क आहे. या योजनेला निधी मिळण्यासाठी 22 गावांच्या लढाईला आमचा पाठिंबा आहे. आरक्षित झालेले पाणी पूर्ण क्षमतेने उचलले जात नाही, यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे. रणजित सिंह देशमुख म्हणाले की औंधच्या शेती पाणी संघर्ष समितीचा हा खटाव तालुक्याचा लढा एक दिलाने करा. हा लढा व्यापक होण्यासाठी जे करायचे आहे त्यासाठी आम्ही तयार आहोत. लोकप्रतिनिधींनी या भागाला वेठीस धरण्याचे काम केले आहे. यावेळी शेती पाणी संघर्ष समितीने ठराव करून उपस्थितांची मंजुरी घेण्यात आली. यामध्ये निधी पडेपर्यंत 22 गावातील सरकारी कर वसुली बंद करण्यात यावी, शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावी, बँकांची कर्जाची वसुली थांबवण्यात यावी, महावितरणने शेतकऱ्याचे प्रश्न तातडीने सोडवावेत आदी ठराव हात वर करून मंजुरी घेण्यात आली. यावेळी डॉक्टर विवेक देशमुख, तानाजी देशमुख, अजित पाटील, धनाजी आमले व महिलांनी आपली मते व्यक्त केली. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.